Shri Swami Samarth. Swami समर्थाच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस, पुढील सर्व दिवस सुखाचे आणि समाधानाचे जावो. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपल्या हातातून प्रसाद खाली पडल्यावर काय होतं आणि त्याचे काय उपाय, काय आपल्या दैनंदिन कामात कधी कधी काही गोष्टी आपल्या हातून जमिनीवर पडतात. यात काही विशेष नसले तरी ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही खास गोष्टी आहेत ज्या हातातून पडणे अशुभ मानले जाते. असे म्हणतात की त्या गोष्टी हातातून निसटणे म्हणजे एखाद्या वाईटाचे आगमन. अशा गोष्टी काय आहेत आणि त्या आपल्यातून काय सूचित करतात ते जाणून घेऊया. प्रसादाचे नुकसान. कधी कधी हातातून प्रसाद पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपली कोणतीही इच्छा पूर्ण राहण्याचे हे लक्षण आहे. त्याचा दुसरा अर्थ असाही होतो की देव आपल्यावर कोपला आहे, ज्यामुळे आपल्या जीवनावर परिणाम होईल आणि घरात आणखी संकट येईल. हे टाळण्यासाठी खाली पडलेल्या प्रसादाला उचलून लगेच कपाळाला लावा. तसेच एकतर ते वाहत्या पाण्यात टाका किंवा स्वच्छ भांड्यात टाका, जेणेकरून त्याचा अपमान होणार नाही. उपाय. जमिनीवर पडलेली देवाची मूर्ती. देवाची मूर्ती हातातून खाली पडणे अशुभ मानले जाते, म्हणजेच कुटुंबात संकट येणार आहे. यामुळे कुटुंबात तणावही वाढू शकतो, घरात गरिबी दूर होऊ येऊ शकते. अशी आपत्ती टाळण्यासाठी तुटलेल्या मूर्तीच्या वाहत्या पाण्यात विसर्जन करावे किंवा जमिनीत ख खाणून ती पुरावी. यामुळे मूर्तिभंगाच्या दोषापासून तुम्ही वाचू शकता. सिंदूर. सिंदूर हे कोणत्याही महिलेच्या पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. अनेक वेळा मेकअप करताना सिंदूरचा डबा हातातून निसटून खाली पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार या स्थितीचा अर्थ पतीच्या जीवनावर काही संकट येणे होय. असे कधी घडू नये तर चुकूनही खाली पडलेला सिंदूर झाडूने साफ करू नका. त्याऐवजी स्वच्छ कापडाचा कापडाने ते गोळा करा आणि ते स्वच्छ कापड एखाद्या वाहत्या पाण्यात सोडून द्या. से दुर्गा मातेकडून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. अनेक वेळा पाण्याने भरलेला भांडे आपल्या हातातून निसटून पडते, हे शुभ मानले जात नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की देवी देवता आणि पूर्वज तुमच्यावर नाराज आहेत आणि स्वतःकडे लक्ष वेधण्यासाठी ते हे संकेत देत आहेत. जर तुम्ही या लक्षणाकडे लक्ष दिले नाही तर तुमच्या समस्या वाढू शकतात. अशा वेळी हवन करून पितरांना वेगळा प्रसाद द्यावा आणि हात जोडून कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. हातातून पडलेला दिवा. देवपूजा केल्यानंतर दिवा लावणे ही सनातन धर्माची अनिवार्य परंपरा आहे. अनेक वेळा पूजेनंतर लावलेला दिवा आपल्या हातातून पडतो. अशा रीतीने हातातून दिवा गळून पडणे हे काहीतरी अघटित होण्याचे लक्षण आहे. असे मानले जाते की तुमचे दिवा किंवा तुमच्या कुटुंबाचे काहीतरी वाईट होणार आहे. ज्योतिषशास्त्रात याचे उपाय सांगतात. असे म्हणतात की असे झाल्यास दुहेरी दिवा लावून देवाकडे आपल्या चुकांची क्षमा मागावी. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.